नमस्कार विद्यार्थी मित्रो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, आजच्या या व्हिडिओ अंतर्गत O B C, V J N T, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. विद्यार्थी मित्रो, मला सांगा, तुम्हाला एम पी एस सीची किंवा यू पी एस सीची मोफत कोचिंग हवी आहे का, किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिसची, बँकिंग सर्व्हिसची किंवा एस एस सीच्या एक्झामसाठी तुम्हाला मोफत कोचिंग हवी आहे का, आणि त्याचबरोबर तुम्हाला स्टायपंड सुद्धा हवा आहे का? म्हणजे समजा तुम्ही जर एम पी एस सीची कोचिंग घेत आहात आणि त्याचबरोबर तुम्हाला अकरा महिने महिन्याला दहा हजार रुपये मिळत आहे, किंवा तुम्ही जर दिल्लीला यू पी एस सीची मोफत कोचिंग घेत आहे महाज्योती संस्थेकडून आणि तुम्हाला महिन्याला तेरा हजार रुपये अकरा महिने मिळत आहे, तर तुम्हाला हे सर्व काही हवं आहे का? तर त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओ अंतर्गत मी देणार आहे. विद्यार्थी मित्रो, Mahajyoti, Mahatma Jyotiba Phule research and training institute या संस्थेमार्फत तुम्हाला जर मोफत कोचिंग हवी असेल तर त्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम होत असते त्या एंट्रन्स एक्झामसाठी फॉर्म मागवले जात आहे. आता हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, फॉर्म केव्हापासून सुरू झाले, ठीक आहे, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी या व्हिडिओ अंतर्गत तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. आणि हो, तुम्हाला सर्व काही अपडेट मी टेलिग्राम चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक देतो. टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला त्वरित ज्या काही नोटिसेस असतात त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जातील. चला तर आता आपण डिस्कस करूया की कशा प्रकारे तुम्हाला M P S C, U P S C, engineering service किंवा बँकिंग सर्व्हिस किंवा एस एस सीच्या तुमच्या एक्झामसाठी तुम्हाला मोफत कोचिंग मिळू शकते. तर बघा, महाज्योती संस्थेमार्फत आता जे काही अर्ज मागवले जात आहेत तर तुम्ही महाज्योतीच्या वेबसाईटवर जायचं. वेबसाईटवर गेल्यानंतर नोटीस सेक्शनमध्ये तुम्ही गेले की बघा इथं तुम्हाला दिसून येईल application invited for various scheme for two thousand twenty four twenty five, M P S C state service exam, M P S C engineering service, U P S C English medium जे की दिल्लीला मिळत असते, मराठी मीडियम जे की कोचिंग तुम्हाला पुण्यामध्ये मिळत असते, स्टाफ सिलेक्शन कमिशनची जी एक्झाम होत असते ती, सी जी एलची जी एक्झाम होते ती, ठीक आहे. त्यानंतर I B P S जे काही बँकिंगच्या एक्झाम होतात त्या, रेल्वेच्या एक्झाम होतात त्या, त्यासाठी जर तुम्हाला प्रशिक्षण हवं असेल तर त्यासाठी ते फॉर्म मागवले जात आहे. आता ही जी नोटीस निघली आहे ती एकोणावीस सहा दोन हजार चोवीसला निघलेली आहे. आता आपण इथं क्लिक करू, ठीक आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दिसून येईल. तर इथं बघा, नोटीस केव्हा निघली, एकोणावीस सहा दोन हजार चोवीस. तर एकोणावीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे एकोणावीस जून दोन हजार चोवीस पासून हे फॉर्म सुरू झालेले आहेत. आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे तर तीस जुलै दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाच्या आत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहे. म्हणजे बघा, एकोणावीस तारखेपासून आजपासून तर तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे फॉर्म भरा.
तुमचे मित्र कोणी O B C, V J N T, S B C कॅटेगरीमधून येत असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर ते महाज्योतीचा हा जो कोणता फॉर्म आहे तो फॉर्म लवकरात लवकर भरतील, एक्झाम देतील आणि त्यांना सुद्धा मोफत कोचिंगचा, त्याचबरोबर त्या स्टायपंडचा तेरा हजार रुपयाचा, दहा हजार रुपये महिन्याचा लाभ घेता येईल. ठीक आहे, आता बघा तुम्हाला काय करायचं आहे की आधी click here for new registration, तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग आता इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तर पाच स्टेप आहेत या. पहिला प्रोफाईल तयार करायचा आहे, नंतर बेसिक इन्फॉर्मेशन, नंतर तुमची क्वालिफिकेशन, नंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, नंतर तुम्हाला सगळा प्रिव्ह्यू दिसून जाईल तुमचा काय आहे. तर तर बघा, रजिस्ट्रेशन करत करण्यासाठी काय काय करायचं आहे, तुमचं पहिलं नाव, तुमचं दुस आपलं आपण काय म्हणू कन्फर्म, तुमचं नाव कन्फर्म करायचं, त्याच्यानंतर मिडल नाव, तुमच्या वडिलांचं नाव ते कन्फर्म करायचं, लास्ट नेम तुमचं सरनेम ते कन्फर्म करायचं, तिथं तुमचं खाली नंतर फुल नेम येऊन जाईल प्रॉपरली, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे तुम्हाला, मोबाईल नंबर तुमचा तो मोबाईल कन्फर्म करून टाकायचा तो नंबर, ठीक आहे. त्यानंतर अल्टरनेटिव्ह एक नंबर देऊन द्यायचा, तुमचा email address, confirm email address, आणि हे काय आहे permission to sending notification for regarding your selection process through S M S email, म्हणजे तुम्हाला या नंबर आणि ईमेलवर ते मेसेज करतील, ठीक आहे, किंवा मेल करतील आणि कळवतील की पुढची प्रोसेस काय आहे म्हणून, ठीक आहे. हे केल्यानंतर तुम्ही दुसऱ्या स्टेपवर जायचं, बेसिक्स इन्फॉर्मेशन भरायची, त्यानंतर तुमची क्वालिफिकेशन, तुमची डिग्री पूर्ण झालेली आहे का, तुमचं क्वालिफिकेशन काय हे तिथं भरायचं, त्यानुसार तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला त्या एक्झाम देता येणार आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करायचे, तो ओबीसीचं कॅटेगरीचा तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे, तुमचं नॉन क्रिमिनल लागणार आहे, बाकीचे सगळे डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेले आहे, तुमचे ते डिग्रीचं सर्टिफिकेट लागेल, ठीक आहे, किंवा मार्कशीट लागेल, फायनल इयर असाल तर त्यासाठी तुमची मार्कशीट लागेल, ठीक आहे. त्यानंतर प्रिव्ह्यू एक तुम्हाला फॉर्म दिसून जाईल आणि त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर काय होईल की तुम्हाला तुमचा कोणत्या याच्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, एम पी एस सीच्या फ्री कोचिंगसाठी अप्लाय करायचं आहे की यू पी एस सीच्या फ्री कोचिंगसाठी, यू पी एस सीच्या फ्री कोचिंगसाठी करायचं असेल तर दिल्लीच्या कोचिंगसाठी करायचं आहे की पुण्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला करायचं आहे, याबद्दल तुम्हाला ते प्रिफरन्स विचारतील आणि त्यानुसार तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही महाज्योतीचा तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुम्ही O B C, V J N T, S B C या कॅटेगरीमधून येत असाल तर. विद्यार्थी मित्रो, यू पी एस सी करणारे जे विद्यार्थी आहे जे दिल्लीला कोचिंग घेतात त्यांना महिन्याला तेरा हजार रुपये मिळतात अकरा महिने. त्याचबरोबर श्रीराम I A S म्हणून जे एक कोचिंग इन्स्टिट्यूट आहे दिल्लीची, त्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांना कोचिंग मिळत असते. जे विद्यार्थी यू पी एस सी करत आहेत किंवा ज्यांना यू पी एस सीची कोचिंग हवं हवी आहे पण पुण्यामध्ये हवी आहे, ठीक आहे, मराठी मीडियममधून हवी आहे, तर युनिक अकॅडमी आहे पुण्याची, ठीक आहे. त्यानंतर ज्ञानदीप अकॅडमी आहे, या अकॅडमीमध्ये त्यांना मोफत कोचिंग मिळत असते आणि जे पुण्यामध्ये कोचिंग घेतील त्यांना महिन्याला दहा हजार रुपये मिळत असतात अकरा महिन्यासाठी, ठीक आहे.
एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा अशाच प्रकारचे दहा हजार रुपये मिळतात आणि त्यांना जी कोचिंग आहे ती पुण्यामधल्या ज्या ज्ञानदीप सारखी अकॅडमी आहे किंवा युनिक सारखी अकॅडमी आहे तर या अकॅडमीमध्ये त्यांना त्यांचा प्रिफरन्स विचारला जातो आणि तिथं त्यांना कोचिंग free coaching मिळत असते. महिन्याला त्यांचा स्टायपंड सुद्धा मिळत असतो. त्या स्टायपंडमधून तुम्हाला काय करायचं असते की तुमची राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था तुम्हाला स्वतः करावी लागते आणि मग पुण्यामध्ये जर तुम्ही समजा आले तर तुम्हाला तुमचे रेग्युलर कोचिंग करावे लागते. त्यासाठी त्यांनी compulsory seventy five percent attendance पाहिजे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पंच्याहत्तर टक्के तर अटेंडन्स द्यावी लागेल, कोचिंग क्लासेसला जावं लागेल, तेव्हाच तुम्हाला तुमचं स्टायपेंड मिळेल असं त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, तुम्हाला इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी free coaching हवी असो किंवा बँकिंग सर्व्हिससाठी असो, एस एस सीच्या एक्झामसाठी असो किंवा रेल्वेच्या एक्झामसाठी असो, तर यासाठी आता जे फॉर्म मागवले जात आहेत तर ते तुम्ही त्वरित फॉर्म भरा. तीन जुलैच्या आत तुम्ही फॉर्म भरून घ्या. आणि माझं असं म्हणणं आहे विद्यार्थी मित्रो की जे कोणते तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये ओबीसी किंवा एस बी सी किंवा व्ही जे एन टी कॅटेगरीचे विद्यार्थी असेल तर त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा मित्र मोफत कोचिंगचा, कारण बरेचसे विद्यार्थी आपले ग्रामीण भागातले असे असतात की त्यांना कोचिंगचा लाभ घेता येत नाही किंवा त्यांना या संस्थेबद्दलच माहिती नसते किंवा मोफत कोचिंग भेटते, स्टायपंड भेटते हे त्यांना माहीतच नसते, त्यामुळे ते या योजनेपासून दूर राहतात, त्यांना यांचा लाभ घेता येत नाही. म्हणून प्लीज तुम्ही कमीत कमी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत तरी हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनांचा लाभ घेता येईल. तर ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. ही माहिती कशी वाटली हे कमेंट्सद्वारे तुम्ही कळवा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अजूनही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.